श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 ऑगस्ट, श्रावणी सोमवारला सुरुवात होणार आहे. उद्या पहिला श्रावणी सोमवार आणि श्रावण महिन्याचा पहिला दिवस. या श्रावण महिन्याला खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिन्याला महिन्यांचा राजा असं म्हटलं जातं आणि यावर्षी तब्बल 71 वर्षांनी असा शुभयोग आलेला आहे की श्रावण महिना सुरू होऊन पहिला सोमवार हा उद्या आहे. म्हणून असे शुभयोग जेव्हा जुळून येतात तेव्हा काही उपाय सेवा आपण करतो त्याचे फळ जे आहे ते नक्कीच लवकर प्राप्त होत असते. तर मी तुम्हाला असाच एक उपाय त्या म्हणजेच एक सेवा सांगणार आहे. अत्यंत फलदायी अशी ही सेवा आहे. महादेवांच्या पिंडीवर आपण सर्वच जण अभिषेक करतो. पहा, अगदी साध्या पाण्याने जरी अभिषेक केला ना तरी ते आनंदाने मानून घेतात. भगवान शंकर हे साधे भोळे आहेत, भक्तांच्या एका हाकेला धावून येणारे आहेत, ते आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर बघा, अभिषेक अगदी तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, पंचामृताने, कशानेही तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. असंही म्हटलं जातं की दुधामध्ये जर साखर मिक्स केली आणि त्याने जर अभिषेक केला ना तर मानसिक तणाव जो असतो तो याने दूर होत असतो. तसेच जर ऊसाच्या रसाने महादेवांच्या पिंडीवर अभिषेक केला तर धनप्राप्ती होत असते. असंही म्हटलं जातं की मधाने जर अभिषेक केला तर अधिक सुख जे आहे ते आपलं प्राप्त होत असतं. तसंच वेगवेगळ्या पदार्थाने अभिषेक केला तर त्याचं वेगवेगळं महत्त्व आहे असं म्हटलं जातं. तर श्रावण महिन्यात भगवान शंकरांसोबत माता पार्वतीचीही उपासना सेवा आपल्याला करायची असते. अर्थात बघा, माता पार्वती ही लक्ष्मीचंच एक रूप आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची तर आपण सेवा उपासना करतच असतो, त्यासोबत माता पार्वतीचीही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण सर्वजण संसारिक व्यक्ती आहोत आणि या संसारिक अडचणी ह्या सर्वांनाच कमी जास्त प्रमाणात असतातच आणि त्यात सर्वात बघा, जी कुठली समस्या असेल, कुठली अडचण जी असेल तर त्यात आर्थिक अडचण ही जास्त महत्त्वाची मानली जाते. त्यासाठी आपण काय उपाय सेवा करत असतो, पण यासारखे काही जर उपाय अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने जर केले ना तर तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मी नक्कीच वास करतेच. बघा, शेवटी कष्टाला पर्याय नाही, पण त्या कष्टाला जर अशी काही सेवा, काही उपाय जर केले ना तर आर्थिक अडचणी, त्या समस्या ह्या नक्कीच दूर होतात आणि माता लक्ष्मी ही त्या घरात अखंड वास करत असते. तर त्यात बघा, जी काही ज्या सेवा आहेत त्या आपण करायच्याच आहे. त्याचबरोबर त्यात वाढ, आपल्याकडे जे काही आहे त्यात वाढ झालीच तर चालेल, पण घरात येणारी जी काही लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी, त्यात सातत्य टिकून राहावं यासाठी या सेवा करतात. अत्यंत प्रभावी सेवा आहे, नक्की तुम्ही करून बघा, अनुभव आणि येणारच, इतकी ही प्रभावी सेवा आहे. अर्थात माता लक्ष्मी ही चंचल आहे, पण असंही काही जर उपाय, काही सेवा जर केल्या ना तर ती नक्कीच त्या घरात स्थिर राहते. तर उद्या आहे पहिला श्रावणी सोमवार आणि बघा ते हिला आपल्या शिवामूठ आहे तांदूळ. तर या उपायासाठी आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तर आपल्याला 21 अखंड तांदळाचा हा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्या उजव्या हातात 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड घ्या, अगदी तुटले फुटलेले, अर्धवट असे झालेले ते घ्यायचे नाही. त्याचबरोबर आधी वापरलेले जर ते पूजेत वापरलेले तांदूळ असतील तर ते देखील घ्यायचे नाही. मात्र अखंड मग तुम्ही कुठलेही तांदूळ घ्या, परंतु ते अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. आणि हे 21 तांदूळ आपल्या उजव्या हातात घेऊन मूठ बंद करून घ्यायचे आहे. बघा, त्यानंतर तुम्हाला हे तांदूळ मूठ बंद करून घेतल्यानंतर 16 वेळा कमलात्मक मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. बघा, माझ्याकडे जे पुस्तक आहे त्यात 40 नंबर पानावर हा कमलात्मक मंत्र आहे, तो तुम्ही 16 वेळा म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्म्यो नमः. हा जो मंत्र आहे, तर हा जो मंत्र आहे तो तुम्हाला बघा त्याचा 16 वेळा जप करायचा आहे.
आणि हा जप झाल्यानंतर महादेवांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरात सुख समृद्धी राहू दे, घरात लक्ष्मी स्थिर राहू दे, आर्थिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ देत, अशी प्रार्थना करायची आहे. एक मात्र लक्षात घ्या, तांदूळ कधीही हळद कुंकू टाकून वाहिले जात नाही. भगवान शंकरांच्या सेवेत हळद कुंकाचा वापर केला जात नाही, अर्थात ते वैराग्य आहे. त्यांना भस्म चंदनाचा वापर केला जातो, ते त्यांना जास्त प्रिय आहे. त्यामुळे बघा, फक्त तुम्हाला पांढरे जे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहे, हे मात्र लक्षात घ्या. बघा, यानंतर ही प्रार्थना करून झाल्यानंतर माझ्या घरात अखंड लक्ष्मी माझ्या घरात राहू दे असं म्हणून ती अशीच बघा जे तांदूळ आहे ते अर्पण करायचे आहे, मुठीनी करायचे नाही. ही शिवामूठ नाही, हे मात्र लक्षात घ्या. हा मंत्र झाला की हे तांदूळ पिंडीवर अर्पण करायचे आहे. अगदी ही सेवा बघा, हा उपाय तुम्ही घरात जरी तुम्ही जर उद्या अभिषेक करणार असाल, तुमच्या पिंड असेल आणि त्याच्यावर अभिषेक करून झाल्यानंतरही तुम्ही ही सेवा करू शकता, घरात करू शकता किंवा तुम्ही मंदिरात जाऊनही तिथली तुमची जी काही सर्व पूजा झाली की नंतर ही सेवा करायची आहे. दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा करू शकता. अगदी सायंकाळी प्रदोष काळात जरी तुम्ही मंदिरात गेलात आणि तेव्हा जरी ही सेवा केली, हा उपाय केला तरी चालणार आहे. जेव्हा तुम्हाला शक्य होईल ना तेव्हा तुम्ही करू शकता. मासिक धर्म आला, विटाळ असेल तर ही सेवा तुम्हाला करता येणार नाही, हे मात्र लक्षात घ्या. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. अनेक जणींनी ही सेवा केली देखील असेल, त्यांना अनुभवही त्यांनी त्याचा घेतलेला असेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.